नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. दिवाळीत धनप्राप्तीसाठी राशीनुसार करा हे उपाय. लक्ष्मी होईल प्रसन्न, करेल कृपा, देईल अपार संपत्ती, आर्थिक अडचणी होतील दूर. ज्योतिषशास्त्रानुसार दिवाळीचा दिवस नवग्रहांना शांत करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी तुमच्या राशीनुसार काही विशेष उपाय केले तर यामुळे केवळ माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील असे नाही, तर ग्रहदोषही दूर होतील असे म्हणतात. चला तर मग ज्योतिषशास्त्रानुसार दिवाळीच्या दिवशी राशीनुसार करायचे उपाय पाहूया. नंबर 1, मेष. मेष राशीसाठी दिवाळीतील उपाय. मेष राशीच्या लोकांसाठी दिवाळीत काही खास उपाय आहेत. तुम्ही तांदूळ आणि साखर दान करू शकता. तसेच सुक्या नारळात साखर आणि सुकामेवा भरून तो जमिनीत गाळा. यामुळे तुम्हाला धन लाभ होईल. लक्ष्मीपूजन करताना तुम्ही धने, बत्ताशे, चमेलीचे अत्तर, मध, नागकेशर, गूळ, गुगुळाचा धूर आणि कमळाच्या गट्ट्यासोबत पूजा करा. नंबर 2, वृषभ राशीसाठी दिवाळीतील उपाय. वृषभ राशीच्या लोकांसाठी दिवाळीत एक खास उपाय आहे. एक लाल पांढऱ्या रंगाचा कागद घ्या आणि त्यात गोमती चक्र ठेवा. पूजेनंतर हा कागद नेहमी तुमच्या पैशांसोबत ठेवा. यामुळे धनवृद्धी होईल. लक्ष्मीपूजन करताना तुम्ही कमळाचे फूल, काळे तीळ, गुलाबाचे अत्तर, कमळाचे गट्टे, लाल कनेर आणि लाही यासोबत पूजा करा. नंबर 3, मिथुन राशीसाठी दिवाळीतील उपाय. मिथुन राशीच्या लोकांसाठी दिवाळीत सर्व अडचणी दूर करण्यासाठी एक सोपा उपाय आहे. एक काळी बासरी घ्या आणि त्यात गूळ भरा. ही बासरी जमिनीत कोणाच्याही नकळतपणे पुरा. तसेच मुंग्यांना गूळ खायला द्या. यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील. दिवाळीतील लक्ष्मीपूजन करताना अपराजितेचे मूळ, पांढरे वस्त्र, कमळ आणि चमेलीचे फूल तसेच काळे तीळ यासोबत पूजा करा. नंबर 4, कर्क राशीसाठी दिवाळीतील उपाय. कर्क राशीच्या लोकांसाठी दिवाळीत त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी एक उपाय आहे. शारीरिकदृष्ट्या अक्षम आणि वृद्ध लोकांना गोड पदार्थ दान करा. यामुळे त्यांना आनंद होईल व अन्नदानामुळे तुमचे पुण्य वाढेल आणि तुमच्या समस्या दूर होतील. लक्ष्मीपूजन करताना धूप, मध, नागकेशर, गूळ आणि धणे यासोबत कमळाच्या गट्ट्यासोबत पूजा करा. नंबर 5, सिंह राशीसाठी दिवाळीतील उपाय. सिंह राशीच्या लोकांसाठी दिवाळीत सर्व अडचणी दूर करण्यासाठी एक उपाय आहे. दिवाळीच्या दिवशी दिव्यांग आणि गरजू लोकांना अन्नदान करा. यामुळे तुम्हाला आर्थिक तंगी व कर्जमुक्तीसाठी खूप फायदा होईल. लक्ष्मीपूजन करताना गुलाबाचे अत्तर आणि लाल कनेरच्या फुलांनी पूजा करा. यामुळे नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. नंबर 6, कन्या राशीसाठी दिवाळीतील उपाय. कन्या राशीच्या लोकांसाठी दिवाळीत एक खास उपाय आहे. जेवणाचा पहिला घास गायीला किंवा अग्नीला अर्पण करा. तसेच सूर्याला जल अर्पण करा. यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होईल. लक्ष्मीपूजन करताना अपराजितेचे फूल आणि त्याचे मूळ, चमेलीचे अत्तर, मध आणि कमळाच्या गट्ट्यासोबत पूजा केल्यास सुख मिळेल.
नंबर 7, तूळ राशीसाठी दिवाळीतील उपाय. तूळ राशीच्या लोकांसाठी दिवाळीत एक विशेष उपाय आहे. 27 बदाम घ्या आणि ते एका काळ्या कपड्याच्या पुडीत बांधा. ही पुडी एका लोखंडी डब्यात बंद करून अंधाऱ्या जागी ठेवा. यामुळे तुमच्या सर्व अडचणी व आजूबाजूला असलेली नकारात्मकता दूर होतील. लक्ष्मीपूजन करताना गुलाब, धूप, नागकेसर, गूळ, मध आणि धणे यासोबत पूजा करा. नंबर 8, वृश्चिक राशीसाठी दिवाळीतील उपाय. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी दिवाळीत धनप्राप्ती आणि प्रगतीसाठी एक उपाय आहे. एक महिनाभर रोज सकाळी चपाती घेऊन गाईला खायला घाला. तसेच आजूबाजूच्या कुत्र्यांना दूध किंवा पोळी खाऊ घाला. यामुळे धनलाभ होईल. लक्ष्मीपूजन करताना पश्चिम दिशेला तोंड करून धणे, गुगुळ, जटामासी आणि लाल कनेर यासोबत पूजा करा. नंबर 9, धनुराशीसाठी दिवाळीतील उपाय. धनुराशीच्या लोकांसाठी दिवाळीत सर्व अडचणी दूर करण्यासाठी एक उपाय आहे. वडाच्या झाडाच्या मुळांमध्ये गोड दूध अर्पण करा. यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील. लक्ष्मीपूजन करताना कमळाचे फूल, अपराजितेचे मूळ, गुलाबाचे अत्तर, डाळिंब आणि पांढरे तीळ यासोबतच पूजा केल्यास लाभ मिळेल. नंबर 10, मकर राशीसाठी दिवाळीतील उपाय. मकर राशीच्या लोकांसाठी दिवाळीत धनप्राप्तीसाठी एक उपाय आहे. बुधवारी गणेश मंदिरात जाऊन दुर्वा वाहा व बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवा. वृद्धांची सेवा करा. यामुळे तुम्हाला धनलाभ होईल. लक्ष्मीपूजन करताना कमळाचे फूल, अपराजितेचे मूळ, गुलाबाचे अत्तर, डाळिंब आणि पांढरे तीळ यासोबतच पूजा केल्यास सुख मिळेल. नंबर 11, कुंभ राशीसाठी दिवाळीतील उपाय. कुंभ राशीच्या लोकांसाठी दिवाळीत एक खास उपाय आहे. हिरव्या भाज्या आणि तांदूळ दान करा. तसेच वडाच्या झाडाच्या मुळांमध्ये गूळ मिसळलेले दूध अर्पण करा. यामुळे तुम्हाला सर्व बाजूंनी आर्थिक लाभ होईल. लक्ष्मीपूजन करताना शमीचे मूळ, धणे, बत्ताशे आणि कमळाचे फूल यासोबतच पूजा करा. नंबर 12, मीन राशीसाठी दिवाळीतील उपाय. मीन राशीच्या लोकांसाठी दिवाळीत एक विशेष उपाय आहे. मध्यरात्री वेळी चांदीच्या डबीत मध, केशर आणि अपराजितेचे मूळ ठेवा. ही डबी तिजोरीत ठेवा, मात्र वर्षभर उघडू नका. पुढील वर्षी वाहत्या पाण्यात सोडून द्या. लक्ष्मीपूजन करताना गुलाबाचे फूल, गुलाबाचे अत्तर, डाळिंब, कमळासोबत अर्घला स्रोताचे अर्पण करा, पठण करा. यामुळे तुम्हाला विशेष लाभ होईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.